आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग, पुणे आणि सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण, सोलापूर यांना आमरण उपोषण करण्याबाबत निवेदन देण्यात आले. इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभागांतर्गत चालू असलेल्या महाराष्ट्र राज्यातील प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रम शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे मागील 10-12 वर्षांपासून अतिरिक्त आहेत. सोलापूर जिल्ह्यातील आश्रमशाळांमध्ये रिक्त जागा कमी असल्याने तसेच रोस्टर अपूर्ण असल्याने जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे मागील 10-12 वर्षांपासून विभागात किंवा विभागाबाहेर समायोजन करण्यात आलेले आहे. शासन निर्णयानुसार कायमस्वरूपी समायोजन करणे आवश्यक असताना या अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे वारंवार तात्पुरत्या स्वरूपात समायोजन करण्यात येत आहे. दरवर्षी नवीन संच मान्यता झाल्यानंतर तात्पुरते समायोजन करण्यात आलेल्या शिक्षकांना पुन्हा अतिरिक्त ठरवून नव्याने समायोजन करण्यात येत आहे आणि हे चक्र चालूच आहे. मागील सर्व समायोजन प्रक्रियेमध्ये शिक्षक कर्मचाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात समायोजन करून त्यांच्या मूळ शाळेतूनच वेतन अदा केले जात होते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना बऱ्याच वेळा मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागला. शिक्षक कर्मचाऱ्यांची काम करण्याची मनस्थिती राहत नाही, त्यांना कौटुंबिक स्थिरता मिळत नाही. संदर्भीय शासन निर्णयातील जिल्हास्तरावरील समायोजन मधील मुद्दा क्रमांक 14-15 नुसार जिल्ह्यात अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असताना नवीन भरती करणे नियमबाह्य आणि बेकायदेशीर आहे. आश्रमशाळांमधील सेवानिवृत्ती किंवा इतर कारणांनी रिक्त झालेल्या जागांवरती अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे समायोजन करणे आवश्यक आहे. असे असताना विभागाने शासन निर्णय डावलून सोलापूर जिल्ह्यात जवळजवळ 200 शिक्षक कर्मचाऱ्यांना मान्यता देऊन त्यांचे वेतन चालू केले आहे. याविरोधात संघटनेच्या वतीने वारंवार कार्यालयाकडे पत्रव्यवहार करण्यात आला, तरी संच मान्यता 2024-25 नुसार समायोजन प्रक्रिया पार पाडताना खालील मुद्द्यांचा विचार करण्यात यावा. विज बज इमाव आणि विमाप्र कल्याण विभाग शासन निर्णय 8 मार्च 2018 मधील समायोजन प्रक्रियेचे तंतोतंत पालन करण्यात यावे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व शाळांची अद्ययावत बिंदू नामावली तपासूनच अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया राबवावी. समायोजन प्रक्रिया समुपदेशनाद्वारे घेण्यात यावी. सेवा ज्येष्ठता हरकतींवर सुनावणी घेण्यात यावी. अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे कायमस्वरूपी समायोजन करण्यात यावे. आपल्या विभागाने दिलेल्या बेकायदेशीर आणि नियमबाह्य मान्यतांमुळे मागील कित्येक वर्षांपासून अतिरिक्त शिक्षक हा अतिरिक्तच राहत आहे. जिल्ह्यामध्ये कायम समायोजनासाठी जागा शिल्लक नाही. आपल्या विभागाच्या वतीने अतिरिक्त असलेल्या शिक्षकांवर अन्याय होत आहे. त्यामुळे संघटनेच्या वतीने कार्यालयाकडे काही मागण्या करण्यात येत आहेत, त्या मागण्यांनुसार कार्यवाही करण्यात यावी. जिल्ह्यात अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यादी तयार करताना नव्याने मान्यता मिळालेल्या शिक्षकांना अतिरिक्त ठरवण्यात यावे आणि त्यांच्या जागी सेवा ज्येष्ठतेनुसार जुन्या अतिरिक्त शिक्षकांना कायमस्वरूपी समायोजन करण्यात यावे. अतिरिक्त शिक्षकांचे इतर मागास बहुजन कल्याण विभागामध्ये कायमस्वरूपी समायोजन शक्य नसल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये करण्यात यावे. शासन निर्णय 8 मार्च 2018नुसार समायोजन प्रक्रिया शक्य नसेल तर यावर्षीची समायोजन प्रक्रिया रद्द करावी व अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांना सेवा संरक्षण देऊन त्यांना सेवानिवृत्तीपर्यंत मूळ शाळेतच कायम ठेवावे. या मागण्यांवर सकारात्मक निर्णय न झाल्यास सोमवार दिनांक 19 मे पासून आपल्या विभागाच्या विरोधात संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे निवेदन उपोषणकर्ता सुजित कुमार काटमोरे, जिल्हाध्यक्ष, शिक्षक भारती सोलापूर यांनी दिले आहे.
नमस्कार, मी सुजित कुमार काटमोरे. आज माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूर या ठिकाणी शिक्षक भारती संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि संघटनेचे सर्व सभासद माननीय मॅडमला, फुले मॅडमला भेटायसाठी आलो होतो. सोलापूर जिल्ह्यातल्या अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया आता चालू आहे. लवकरच शासनाने दिलेल्या आदेशानुसार त्यांचं समायोजन करण्यात येईल अशी चर्चा आहे. या संदर्भामध्ये संघटनेचं म्हणणं मांडण्यासाठी आज आपण सगळे इथं जमलेलो आहोत. आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज मॅडमला भेटलो असता आम्ही तीन मुद्दे मॅडमसमोर उपस्थित केलेले आहेत. पहिला मुद्दा, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या अतिरिक्त कर्मचारी असताना मान्यता दिल्या गेल्या, नवीन पदभरती केली गेली, त्या शिक्षकांना त्यांच्या शाळेतून अतिरिक्त ठरवण्यात येऊन जे सेवाज्येष्ठतेने पहिल्यापासून अतिरिक्त कर्मचारी आहेत त्यांना त्या शाळेमध्ये समायोजन करण्यात यावं, तेही कायम स्वरूपात करण्यात यावं. दुसरी मागणी संघटनेच्या वतीने आज मॅडमसमोर मांडण्यात आली की जर कायमस्वरूपी समायोजन शक्य नसेल, बिंदू नामावलीनुसार समायोजन शक्य नसेल तर इतर मागास बहुजन कल्याण विभागातील सर्व शिक्षकांचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये समायोजन करण्यात यावं. सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये सध्या जागा रिक्त आहेत, या संदर्भात मॅडमने शासनाकडे पाठपुरावा करावा. आणि तिसरा मुद्दा, या दोन्ही गोष्टी जर शक्य नसतील तर हे जे अतिरिक्त कर्मचारी आहेत हे आपल्या विभागाच्या धोरणामुळे अतिरिक्त ठरलेले आहेत. विभागाने मान्यता दिल्यामुळं त्यांना आज समायोजनासाठी जागा रिक्त नाही, त्याच्यामुळे यांच्यावरती मागच्या 10-12 वर्षापासून अन्याय होतोय. तर तो अन्याय दूर करायचा असेल तर आपल्या विभागाने हे समायोजन तात्काळ रद्द करावं आणि या सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना त्याच शाळेमध्ये, मूळ शाळेमध्ये कायमस्वरूपी सेवानिवृत्त होईपर्यंत त्यांचं समायोजन करावं आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचं पद व्यपगत करण्यात यावं, अशा तीन मागण्या आज आपल्या संघटनेच्या वतीनं मॅडमना मांडण्यात आल्या. मॅडम या बाबतीत सकारात्मक आहेत आणि या सगळ्या मागण्या शिफारस करून शासनाकडे त्या पाठवतील आणि जर येत्या 10 दिवसामध्ये याच्याबाबत जर सकारात्मक निर्णय झाला नाही तर सोमवार दिनांक 19/5/2025 पासून शिक्षक भारतीच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर, या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात येणार आहे. याचीही माहिती आम्ही आज मॅडमला दिलेली आहे.
बऱ्याच शिक्षकांचे वेतन सध्या झाले नाहीत, कागदपत्रांचे, मुख्याध्यापकांनी कागदपत्रांची पूर्तता केली नाही म्हणून, त्या संदर्भात तुम्ही काही बोललात का?
आता मॅडमनी 30 तारखेपर्यंत, 30 एप्रिलपर्यंत सर्व मुख्याध्यापकांना माहिती, अतिरिक्त कर्मचाऱ्यांची माहिती द्यायला सांगितलेलं होतं, परंतु थोडासा वेळ लागलेला आहे मुख्याध्यापकांना. त्याच्यामुळे कार्यालयाने सगळ्या शाळेचंच वेतन थांबवलं आहे. आम्ही हे मॅडमसमोर बोलून दाखवलं, हे बाब दाखवली की याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा काही दोष नाही. वाटल्यास जो मुख्याध्यापक आहे ज्याला माहिती सादर करायला उशीर झाला त्यांचं वेतन थांबवावं, परंतु सगळ्या जे थांबलेल्या शाळेचं वेतन आहे ते मात्र तात्काळ देऊन टाकावं.
ठीक.